नमस्कार. मीराला दुकानात येऊन त्रास देणाऱ्या त्या बेवड्या चंदूला मीरा आता चांगलाच धडा शिकवणार असते, कारण तो चंदू दिवसा तर दुकानात येऊन मीराला त्रास देत असतो, त्यात रात्रीही तो तिला मॅसेज करून कॉल करून त्रास देत असतो. मीराने आता शेवटी सत्याला हे सगळं सांगण्यासाठी सकाळची वेळ निवडलेली असते. सत्या झोपेतून उठतो, त्यावेळेला मीराकडे पाहतो आणि लगेचच बोलू लागतो, काय गं धुमकेतू, काय झालंय का? तुझ्या चेहऱ्यावर बारा का वाजलेत? त्यावर मीरा म्हणत असते, तुम्हाला काल रात्री काहीतरी सांगत होते मी, पण तुम्ही झोपलात, त्यानंतर तुम्हाला बहुतेक काही सांगावं असं मला वाटलंच नाही आणि मग मी झोपले. त्यावर सत्या म्हणत असतो, सांग की काय झालंय? त्यावर आता सत्याला मीराना सांकेतिक भाषेमध्ये काल काय काय घडलं आणि रात्री कसा बुके दारापर्यंत आला हे सगळं सांगितल्यावर सत्या म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, अशा बेवड्या आणि अशा टपोरी लोकांना लगेचच फाट्यावर मारायचं आणि मोकळं होऊन जायचं. आता सत्याकडून हे ऐकल्यावर मीराला थोडा जोश आलेला असतो आणि लगेचच मीरा म्हणत असते, तुमच्याशी बोलल्यावर बरं वाटलं, आता तर त्या टपोरी चंदूला मी सोडत नाही, त्याला त्याची जागा दाखवूनच देते. आणि लगेचच मीराने दुकानाकडे जायला आपलं काम घरातलं आटपायला घेतलेलं असतं. सत्या म्हणत असतो, चल धुमकेतू, मीही आता माझ्या कामावर जायला निघतो, बाकी काय लागलं तर कर कॉल. त्यावर मीरा मान डोलवते आणि अशातच आता आजी मीराला बाजूला घेते आणि म्हणत असते, काय गं मीरा, काय चाललंय? काल रात्री तू अडीच वाजता का उठली होतीस आणि दारातून आत येताना बुके घेऊन तू आत आलीस? त्यावर मीरा मात्र गोंधळते. मीरा म्हणत असते, म्हणजे आजी तुम्ही काल रात्री उठला होतात? त्यावर लगेचच आजी म्हणत असते, हो, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे मीरा. त्यावर मीरा म्हणत असते, आजी काल दुकानावर एक टपोरी बेवडा आला होता, तो मला त्रास देत होता, म्हणत होता माझी पार्टनर हो, आपण दोघं मिळून बिझनेस करू, पण त्याचे इरादे काही सक्त आणि बरोबर नव्हते. त्यावर आजी म्हणत असते, असं असेल तर चल मी पण येते तुझ्याबरोबर, त्याचं चांगलं मुस्काट फोडते. त्यावर मीरा म्हणत असते, आजी तुम्ही यायची काय बी गरज नाही, यांच्याशी बोलले आहे मी, यांनी मला सांगितलं आहे कसं वागायचं ते. आणि अशातच आता आजी म्हणत असते, बघ काही लागलं तर मला लगेचच बोल. आणि लगेचच मीरा मान डोलावते. इकडे आपण पाहतोय मीरा आता दुकानावर आलेली असते आणि त्यानंतर थोड्याच वेळात तो टपोरी चंदूही तिथे येतो आणि म्हणत असतो, हाय मीरा डार्लिंग.
Good morning. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तू तू पुन्हा इथे आलास आणि तुझी हिंमत कशी झाली काल माझ्या दारात येऊन बुके ठेवायची? त्यावर चंदू म्हणत असतो, अगं तू अजून माझी हिंमत पाहिली नाही आहेस, मी काय काय करू शकतो. काल तर तुझ्या दारात बुके ठेवला, जर काल माझ्या मनात आलं असतं ना तर थेट तुझं दार उघडून तुझ्या बेडरूममध्ये येऊन तुझ्या बाजूला झोपून तुला मिठीत घेतलं असतं. आता हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, हे जरा अति होतंय असं वाटत नाही का तुला? त्यावर लगेचच आता चंदू म्हणत असतो, अगून मी सुरुवातच केली नाही आहे, मी जेव्हा सुरुवात करीन ना तेव्हा तू सांग मला काय कसं होतंय ते. आणि लगेचच आता तो हसू लागतो. मीरा म्हणत असते, आत्ताच्या आत्ता इथून बाहेर हो, नाहीतर बघ तुझी काय अवस्था करीन मी. त्यावर लगेचच चंदू म्हणत असतो, अगं कर ना, तू तुझ्या नाजूक हातांनी जे काही करशील ना ते मला मान्य आहे. आता चंदू तर या मीराला छेडण्यासाठी मागे पुढे कसलाही विचार करत नसतो आणि थेट आता मीराने चंदूला थेट एका दांडक्याच्या साह्याने आपल्या दुकानातून बाहेर हाकलून दिलेलं असतं. चंदू लगेचच आता बाहेर जाऊन म्हणत असतो, ए डार्लिंग, असं का वागतेस तू? तुझ्या याराला असं तू दुकानाबाहेर का हाकलवतेस? अगं मी तुझा यार आहे आणि लवकरच तुला माझी राणी बनवणार आहे मी. त्यावर लगेचच आता मीरा थेट दुकानाबाहेर येते आणि म्हणत असते, येड लागलंय का तुला? काही काय बोलतोस तू? लग्न झालंय माझं. त्यावर चंदू म्हणत असतो, त्याचा मला काही फरक पडत नाही, तू लग्न झालं असशील ना तरी मी तुला इथून पटवणार आणि माझी राणी बनवणार, आपण दोघं कायमस्वरूपी एकत्र राहू. त्यावर लगेचच आता मीराचा हात त्याने धरलेला असतो. मीरा म्हणत असते, सोड माझा हात, पण तो काही केल्या मीराचा हात सोडत नसतो. आता त्याचं अतिच होत असतं. तेवढ्यात आपण पाहतोय मीरा स्वतःचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात तिथे मागून सत्या येतो. सत्या म्हणत असतो, धुमकेतू, तुला माहिती आहे ना जेव्हा आपल्यावर कोणतं संकट येतं त्यावेळेला आपण दंड थोपटून थेट उभं राहायचं आणि चारी चित्त करायचं जो कोणी आपल्याला नडेल त्याला. त्यावर लगेचच आता मीराला थेट सत्या आल्यामुळे आणखीनच जोश येतो आणि लगेचच मीराने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि थेट त्या चंदूला त्या दांडक्याने झोडायला सुरुवात केलेली असते. अशातच आता चंदू चांगलाच मीराच्या हातचा मार खात असतो आणि शेवटी सत्यानेही आता दोन हात त्या चंदूला चांगलेच लगावलेले असतात. सत्याचे दोन हात पडताच आता चंदू चांगलाच घाबरतो आणि तिथून पळत जात असतो. पण सत्याने मीराच्या हातात दांडका घेत तो दांडका जोरात भिरकावत त्या चंदूच्या ढोपरावर मारलेला असतो. चंदू जागच्या जागी खाली पडतो. लगेचच सत्या जवळ जातो, त्याची कॉलर धरतो आणि त्याला विचारतो, काय रे, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या बायकोला त्रास देण्याची? आता तर तुझे दोन्ही गुडघे साफ फोडून टाकतो. म्हणजे कसं आहे, खाली बसून तू भीक मागायला मोकळा. त्यावर चंदू म्हणत असतो, नको नको, असं अजिबात करू नका, मी चुकलो, यापुढे मी असं काही करणार नाही. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, मला असं वाटतंय हे तुझं एकट्याचं काम नाहीये, नक्कीच तुझ्या मागावर कोणतरी असणार आहे. सांग, कुणी करायला सांगितलं तुला सगळं असं? त्यावर आता चंदू म्हणत असतो, कोणीच नाही, माझं मी करत होतो. त्यावर सत्या म्हणत असतो, तू असं नाही बोलणार, आता तुला उलटं दोरीला टांगून इथे लटकवतो आणि खालून बघ कशी मिरचीची धुरी देतो, बरोबर सांगशील. आता हे सगळं ऐकून चंदू घाबरतो. तो लगेचच बोलू लागतो, प्लीज असं काही करू नका, मला सांगितलं त्या एका व्यक्तीने, त्याचं नाव आहे विक्रांत, विक्रांत ढवळे, त्याने मला यासाठी पन्नास हजार रुपये देऊ केले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर सत्याने आता थेट मीराला म्हटलेलं असतं, चल धुमकेतू, आता त्या विक्रांतला चांगलंच फोडून काढू. सत्याने या चंदूची कॉलर धरत विक्रांतचं घर गाठलेलं असतं. विक्रांत तिघांना येताना पाहतो आणि तो खूप घाबरतो. त्यावेळेला विक्रांतची बायको म्हणत असते, अरे विक्रांत, आता काय करायचं, हा सत्या तर तुला चांगलाच बदडून काढेल. त्यावर मात्र विक्रांत म्हणत असतो, काळजी करू नको, त्याच्याबरोबर माझा माणूस आहे चंदू, तो नक्कीच त्या सत्याला तोडून काढेल. आणि अशातच आता सत्याने चंदूला दारात आणत विक्रांतच्या पायावर टाकत म्हटलेलं असतं, काय रे विक्रांता ढवळ्या, आता बघ कसं ढवळून टाकतो तुला. आणि लगेचच आता विक्रांतला चांगलेच फटके या सत्याने द्यायला सुरुवात करताच विक्रांत म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या दारात येत मलाच फटकवायची? त्यावर सत्या म्हणत असतो, नालायका, या चंदूला बरोबर घेत तू माझ्या बायकोला छेडायला लावतोस काय? त्यावर मात्र विक्रांत म्हणत असतो, ए ए सत्या, उगाचच काही बोलू नको, या व्यक्तीशी माझा काही संबंध नाहीये. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अजूनही खोटं बोलताय तुम्ही, तुमच्या व्यक्तीने तुमचं नाव घेतलंय. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, त्याने घाबरून घेतलं असेल, उगाचच तुम्ही त्याला मारताय, हो की नाही रे, माझं नाव तू घाबरून घेतलं असता? त्यावर सत्या म्हणत असतो, ए चंद्या, इथल्या इथे तुझा मेंदू काढून तुझ्या हातात देईन, बघ काय ठरव, काय ते खरं बोलायचं की नाही. त्यावर चंदू म्हणत असतो, ए विक्रांत, जास्त शहाणपणा करू नको, हा सत्या आहे ना येडा डोक्याचा आहे, इथं कुदवून मला मारेलच, तुला सुद्धा मारेल, त्यामुळे गप गुमान मला यातून मोकळं कर. त्यावर लगेचच आता विक्रांत घाबरतो. त्यावर मीरा म्हणत असते, अहो मी काय म्हणते, आपण यांना पोलिसात देऊया का? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अगं पोलिसात देऊन काय होणार नाही, हा कुत्रा आहे ना, पैसे देऊन सुटल, त्यापेक्षा याला चांगलाच कुदवून काढतो. मग सत्याने लाथा बुक्क्याने विक्रांतला तुडवायला सुरुवात केलेली असते. विक्रांत म्हणत असतो, अरे सोड मला, सोड. त्यावर लगेचच आता विक्रांतला शेवटी सत्या मारतच असतो.
पण विक्रांत लगेचच चंदूला म्हणत असतो, अरे चंद्या, माझ्याकडनं पन्नास हजार रुपये घेतलेस ना, माझ्यासाठी तर याच्याशी लढ, मार याला. त्यावर लगेचच आता चंदू म्हणत असतो, या सत्याशी कोण लढणार, कुत्र्यासारखा मारतो तो, मला आधीच त्याने तुडवून काढलंय आणि आणखी मला त्याचा मार खायचा नाहीये. तुझ्या नादाला लागलो आणि तुझ्याकडनं पन्नास हजार रुपये घेऊन या सत्यादादाच्या बायकोला छेडायचा प्रयत्न केला, पण यापुढे तिच्याकडे नजर उठून सुद्धा पाहणार नाही मी. आणि अशातच आता थेट सत्याने विक्रांतची कॉलर धरलेली असते आणि सत्या म्हणत असतो, नालायका, माझ्यापुढे कोणतीही टपोरी पोरं चालत नाही. तू कोणत्याही भाईला जरी आणलीस ना तरी त्याला चांगलाच फोडून काढीन मी. आणि अशातच आता विक्रांत चांगलाच ओशाळलेला असतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.